काही दिवसांपूर्वी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील काही नेते भाजपाच्या तिकिटावर निवडणूक लढण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्या होत्या. त्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या एका ट्विटने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. आव्हाडांनी भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बैठकीत झालेल्या निर्णयाबाबत पोस्ट करत मोठा दावा केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट केली. यात जितेंद्र आव्हाड म्हणाले, नागपूरमधील हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर धक्कादायक राजकीय चर्चा सुरू झाली आहे. नागपूरमध्ये भाजप आणि RSS यांची एक वैचारिक बैठक झाली. यामध्ये तीन राज्यातील निवडणुका जिंकल्यानंतर महाराष्ट्रात काय असू शकते यावर मंथन झाले. या मंथनातून राज्यात भाजपाने एकट्याने निवडणूक लढवावी असं ठरवण्यात आले. ज्यांच्यावर आरोप आहे, ज्यांच्यावर डाग आहेत, त्यांना सोबत घेऊ नये असं ठरवण्यात आलं. ज्यांना राजकारण समजते, ज्यांना राजकीय जाण आहे, त्यांना लगेच समजलं असेल की महाराष्ट्रात भाजप एकटीच निवडणूक लढेल. ज्यांना भाजपसोबत निवडणूक लढवायची आहे त्यांनी कमळावर निवडणूक लढवावी. महाराष्ट्रात पुढे काय होईल हे सांगता येत नाही, असं म्हणत त्यांनी मोठा राजकीय गौप्यस्फोट केला आहे.